महिला सक्षमीकरणासाठी शोषणाच्या योजना बचत गटाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवणाऱ्या शहापूर आणि भिवंदीमधील महिला कर्मचाऱ्यांना हक्काचे मानधन व इतर मागण्यांसाठी भारतीय मजदूर संघ संलग्न कंत्राटी कर्मचारी संघाच्या महाराष्ट्र संघ यांच्या वतीने कल्याणातील महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करून विविध मागण्यांचे निवेदन वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी संजय गर्ज यांना दिले आपल्या मागण्या वरिष्ठ अधिकारी यांना कळवण्यात येतील असे सांगितले यावेळी वनिता वाखरे यांनी सांगितले की आम्ही अनेक वर्षे पासून काम करीत आहोत इतर तालुक्यामध्ये हे काम करणाऱ्या महिलांना सहा हजार रुपये मानधन दिले जात असताना शहापूर आणि भिवंडी परिसरात काम करणाऱ्या महिलांना मात्र तीन हजारच मानधन दिले जात असून उर्वरित मानधन त्यांनी इतर उत्पन्नातून मिळवण्याची अट घालण्यात आली आहे ही सहा हजार मानधन देण्यात यावे शंभर टक्के आस्थपणा खर्च मिळावा एम एस आर एल एम अभियान लागू करावे सी एम आर सी तसेच ही एल एफमधून अपघात विमा व निर्वाह निधी ला, निधी लागू करावी पंधरा वर्ष कालावधी काम केलेल्या कर्मचारी यांना आत्मसन्मान निधी मिळावा या आमच्या प्रमुख मागण्या यासाठी आज कल्याण येथे धरणे आंदोलन करून निवेदन दिले जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर आम्ही जिल्हाधिकारी तसे संबंधित विभागाचे अधिकारी यांची भेट घेणार आहोत वेळ आम्ही मंत्रालयात जाऊ असे देखील सांगितले यावेळी धरणे आंदोलनात असंख्य कर्मचारी सहभागी झाले होते सर्व कर्मचारी यांनी काळे कपडे परिधान केले होते अतिशय शांत पद्धतीने आंदोलन करण्यात आलं टिटवाडा न्यूज साठी प्रतिनिधी विलास भोईर कल्याण काय आहे महाराष्ट्र शासनाचा एक अविभाज्य अंग असलेली आपल्याकडे एक विभाग आहे तो म्हणजे महिला बालविकास विभाग या महिला बाल विकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन केलेलं आहे महिला आर्थिक विकास महामंडळाला आता सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झालेला आहे म्हणजे जवळपास पंच्याहत्तर वर्ष या मामने या महाराष्ट्रामध्ये बचत गटांची जी चळवळ सुरू केली त्या चळवळीला झालेल्या आहेत या माध्यमातून खाली जिल्हा स्तरापर्यंत मावीमचा हा संपूर्णपणे स्टाफ कार्यरत आहे पण तालुका स्तरावरती काम करणारा जो स्टाफ आहे हा सीएमआरसी कडे म्हणजे कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्च सेंटरकडे वर्ग केलेला आहे या स्टाफला आता सध्या त्यांच्या मानधनासाठी असेल त्यांच्या अपघाती विमा योजना असतील भविष्य निर्वाह निधी असतील किंवा एक वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांनी काहीतरी आपल्याला आत्मसन्मान निधी द्यावा म्हणून अशा चार मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहोत या मावी माध्यमातूनच संपूर्ण भारतभरामध्ये महा ग्रामविकास विभागाचं जे एम एस आर एम प्रकल्प आहे हा एम एस आर एम प्रकल्प आपण शहापूर आणि भिवंडी या दोन तालुक्यांमध्ये घेऊन जात आहोत आ, बाकी तालुक्यांचा अभ्यास केला म्हणजे अंबरनाथ असेल मुरबाड असेल या तालुक्यांमध्ये एम एस आर एम मध्ये काम करणारा जो स्टाफ आहे किंवा त्या स्टाफ वरती एम एस आर एम कडून शंभर टक्के खर्च त्यांना दिला जातो पण आमच्याकडे शहापूर आणि भिवंडीमध्ये जर विचार केला तर चाळीस टक्के आम्हाला या प्रकल्पातून येतात आणि साठ टक्के जे आहेत ते आम्ही आमच्या उत्पन्नातून कमवून घेऊन आम्हाला त्यातून पगार किंवा आमची मानधनं किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत म्हणजे एकूणच हा कम्युनिटी सेंटर सेंटरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्चाचा बोजा पडत आहे शहापूर आणि भिवंडीचा जर अभ्यास केला तर एकूण सोळा सीएमआरसी आहेत या सोळा सीएमआरसी मध्ये एका सी ला काम करणारा हा स्टाफ सीआरपी जर पकडल्या तर अशा सहित पन्नास ते पंचावन्नचा स्टाफ हा एका सीएमआरसी ला आहे आणि एम एस आर एक जर महत्वाचा प्रश्न बघितला तर सीआरपी ना जे मानधन आहे हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं सहा हजार रुपये इतकं मानधन आहे मात्र शहापूर आणि भिवंडी करता फक्त तीन हजार रुपयाची तरतूद आहे म्हणजे एवढं मोठं शासनाचं काम आम्ही करत असताना आम्हाला शासनाकडून चाळीस टक्के इन्कम दिलं पैसा दिला जातो आणि साठ टक्के आम्ही स्वतः कमवून त्यातून जे आहे आमचं जे महिन्याचं मानधन असेल ते आम्ही घेत असतो या सगळ्या मागण्या माविमे आमच्या पूर्ण कराव्यात या हेतूने आम्ही त्यांच्याशी चौदा जुलै आणि अठरा जुलैला निवेदन त्यांना दिलेलं आहे त्या निवेदनावर आतापर्यंत काही एक झालेलं नाहीये माविमने आमचं जे निवेदन आहे ते मान्य करावं या हेतूने आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही स्टेप बाय स्टेप जाणार आहोत त्याच्यामध्ये एक तर आता सध्या पंधरा ऑगस्टला कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्याचा आमचा सा एक प्रयत्न आहे नंतर पुढे ज्या विभागाशी आम्ही स्वतः क जोडलेलो आहोत त्याच्यामध्ये जर बघितलं तर मग महिला आर्थिक विकास महामंडळाचं मुख्यालय असेल एम एस एमच राज्य कक्षाचं जे मुख्यालय असेल आणि नंतर मग मंत्रालय अशा पद्धतीने आमची रणनीती ठरलेली आहे मी जिया गवारी आपली भूमिका शासन म्हणून यांनी जे आंदोलन आहे जे निवेदन आहे ते मी माननीय व्यवस्थापकीय संचालक मावी मुंबई यांच्याकडे पाठवतो हो शेवटी जो निर्णय आहे तो मावी मुख्यालय आणि शासन घेणार आहे तर त्यांच्या निवेदनाचा पाठपुरावा करून मुख्यालयाला आम्ही पाठवून देऊ तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद